आगामी निवडणुकांसाठी नाही तर आमच्या मागण्यांसाठी आंदोलन करतोय. हे पुढं कसं न्यायचं याचा विचार आमच्या डोक्यात आहे. आंदोलन आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि ते वेगळ्या ताकदीने घेऊन जायचं आहे, असं माजी आमदार बच्चू कडू यांनी सांगितलंय. ते पुढे म्हणाले, सरकारला कर्जमाफीसह मेंढपाळ आणि मच्छीमार संघटनांच्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही रचना करतोय. निवडणुकीसाठी फारशी मेहनत घ्यायची गरज नाही. ईव्हीएम मशीन आहेच. ठप्पे मारायचे ते मारायचे, उभं राहायचं की नाही ते ठरवावं लागेल. सामान्य माणसाच्या मनात प्रश्न आहे. अनेक जण फोन करून विचारतात, कशाला उभं राहता, तुमच्या विरोधातच मतदान होणार. त्यामुळे भाजपच्या कार्यालयात 10 दिवसांचा गणपती बसवणार आहोत.
चुनाव में तो क्या ज्यादा मेहनत की जरूरत नहीं. अब ईव्हीएम जर मशीन आहेच तर मग काय ते ठपके मारायचे का नाही मारायचे, उभं राहायचं का नाही राहायचं, आता सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. मला बरेच कॉल येते, बच्चू कायलेच उभं राहत आहे, विनाकारण तुमच्या विरोधातच रिझल्ट येणार आहे, अशी एक व्यवस्था आहे. म्हणून आम्ही भाजपचंच कार्यालयात गणपती बसवणार आहोत 10 दिवसाचा. मतदान येऊन मारा, भाजपच्या हे सगळं मतदान केंद्र बंद करा आणि भाजपच्या कार्यालयातूनच मतदान सुरू करा.
पण दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा चालू आहे. राज ठाकरे यांची तुम्ही भेट सुद्धा घेतली आहे. आघाडी होईल?
आता ते दोघांचं मत आहे, काय कसं आहे त्याच्यात प्लस मायनस त्यांना शोधायचं आहे. ते दोघं भाऊ ठरवणार आणि दोघं भावाचं काय ठरेल एवढा मी राजकीय करणे म्हणजे मोठा नाही.
तुम्ही भेट घेतली आहे.
भेट घेतली आम्ही, ते शेतकऱ्याच्या आंदोलनात भेटलो आणि त्याबद्दल ते सांगत होते दिवाळी काय गणपती झाल्यानंतर आम्ही विचारून निर्णय सांगू.
बच्चूभाऊ, जालन्यामध्ये एका डीवायएसपीने आंदोलकाला लाथ मारल्याचा व्हिडिओ समोर होत आहे, काय?
त्यांना आम्ही 25 तारीख देत आहोत. जर अशा पद्धतीनं कसं आहे, मी मगा म्हटलं आहे का हा ज्याला लात मारली तो जातीचा असताना किंवा धर्माचा असताना मग सरकारला लात मारली असती जातीनं धर्म, पण तो शेतकरी निघालाय आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही, त्याचा काही धर्म नाही, त्याच्यासाठी लोक पेटून उठत नाही. उलट पेटलं, आग लागली तर लोक बुजून टाकतात. अशी एक व्यवस्था देशामध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर 25 तारखेला आम्ही आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू दे, असं रोज ठोक लोकायले, काही पर्वा करू नको. जय श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं, बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर निवडणूक सहज हाती येतं, नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं. त्याच्या या देशामध्ये काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठे? चोरी काय हे डाकूच आहे. चोर म्हणजे काय 200-300 रुपये लुटणार आहे. हे नाही तर संविधानच लुटलं ना यांनी. संविधान या देशातला आत्माच गायब केला आहे. कारण लोकशाहीमध्ये मतदान हे आत्मा आहे. तो मतदान जर आत्माच गायब आहे तर आम्ही फक्त शरीर आहे. तुमच्याही मताला काही किंमत आहे का? कोणाला किंमत नाही आहे.
बरं, तुम्ही सुद्धा बोलताना म्हणले की तुमच्याकडे सुद्धा अशी ऑफर आली होती की आम्ही तुम्हाला
10,000 मत आहे, मोठी गंभीर हे आहे. म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला अशी ऑफर आली होती. मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या काळातले. मी व्हॉट्सअप केलं, कॉल होते, रेकॉर्ड असेल तर ते सगळं रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर करून 10,000 मतं तुमचे आम्ही गायब करतोय. तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन द्या, आम्ही गायब करून टाकतो.
अशी ऑफर तुम्हाला आली होती?
हा.
पक्षाचे होते का?
पण आम्ही बम जोमात होतो ना, आम्हाला वाटलं जमतेच आपलं, कशाला काय गायब करायचं, होते आले.
बरं, शेवटचा प्रश्न, तुम्ही सातत्याने शेतकरी असो की अपंग यांच्या साठी आंदोलन करता, रस्त्यावर उतरता, मागील काही दिवसांपासून सातत्याने तुम्ही सरकारविरुद्ध बोलताय, सरकारकडून काही पॉझिटिव्ह याचं आले तुम्हाला?
इतक्या लवकर येणार नाही ना अजून. ढुंगणाला आगच लागायची आहे त्याच्या ढुंगणाला आग लागली का मग ते पण
पुढचं पाऊल काय असेल?
तेच आता आग लावायचं.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वगैरे येत आहे, तर जसं आता या निवडणुकीमध्ये घडलं, तुम्हाला जशी ऑफर होती तसं परत होऊ शकतं का?
नाही नाही, आम्ही त्या ऑफर गिफरचा बळी पडणार नाही. आता आमचे घटस्फोट झालाय, त्याच्यानं तो विषयच नाही.
संभाजीनगर शहरात आज एक गुन्हा दाखल झालेला आहे. एका शेतकऱ्याने फेसबुकवर चंद्रशेखर बावनकुळे यांची फेसबुकवर पोस्ट टाकली होती, माझी शेतकऱ्यात थोडी अडचण आहे, ती सोडवावी. तर त्याला अज्ञात व्यक्तीने फोन केला आणि त्याच्याकडनं पैशाची त्याची फसवणूक केलेली आहे. ते प्रकरण आज समोर आलेलं आहे.
बावनकुळेचा काय संबंध आला?
पण मग अज्ञात व्यक्तीने त्याचं नाव सांगून तो फोन केला त्या शेतकऱ्याला आणि त्याच्याकडनं तुझ्या शेतीला बंदोबस्त वगैरे द्यावा लागेल, एवढे एवढे पैसे आम्हाला पाठवा अशा प्रकारची मागणी केली आणि ते शेतकऱ्यांनी पाठवले देखील.
पैसे पाठवले बावनकुळेच्या नावानं. त्या कुठल्या कुळातला तो शोधा लागेल, खरोखरच बावनकुळेच्या कुळातला काय तर कुळातला असेल तर मग भांडू आम्ही.
राहुल गांधी एक
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.